घरातला कर्ता पुरुष गेला असं वाटतंय. दादा जायला नको पाहिजे. खूपच त्याची दुःखाची घटना आहे. खूप बोलूच शकत नाही काही, काय करायचं.
भाऊसाहेब
खूप प्रेम केलं, भावकीसारखं प्रेम केलं.
काय आठवणी होत्या पवार साहेब तुमच्या त्यांच्यासोबत?
खूप आठवणी, काही चांगलं. दादा जायला नको पाहिजे होता यार. खूप वाईट आहे आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी, Maharashtra साठी. खूप प्रेम केलं त्या माणसाने आमच्यावर, खूप प्रेम केलं, खूप प्रेम केलं. दादा जायलाच नको पाहिजे होता. खूप वाईट घटना घडलेली आहे माझ्यासाठी.
शेवटचं कधी
भाऊसाहेब शेवटचं कधी
काय
बोलणं झालं?
बोलणं झालं होतं?
राजकारणासाठी त्या माणसाने सगळं केलं, राजकारणासाठी गेला विमानाने. काही नाही, काही उरलं नाही आमचं. काय केलं राजकारणाचं, चुलीत गेलं मी. खूप काम केले, काहीच बोलता येणार नाही मला.
भाऊसाहेब शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
आता मला 8 दिवसापूर्वी फोन होता एका कार्यकर्त्याला कोऑप कर म्हणे मार्केटिंग मध्ये. अरे बापरे, माझा फोन लागत नव्हता तर 10 फोन केले मला.
हम्म.
रागवलं मला, त्यांचं रागवलं बी आम्हाला आनंदाचं होतं.
हम्म.
काय बोलायचं, कोणाकडे पाहायचं आता, काही मजा नाही राहिली.
कुठं? हम्म.
वाईट आहे खूप. दादा गेला रे बाप, जायला नको पाहिजे होतं.
ठीक आहे. हम्म.